आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. बहिणीची छेड काढल्यानं झालेल्या वादातून तरुणाचा फरशी डोक्यात घालून खून. बहिणीची छेड काढण्याच्या कारणावरून गेल्या एक वर्षापासून सुरू असलेल्या वादात गाडीनं कट मारल्याच्या रागातून तिघांनी मिळून तरुणाच्या डोक्यात फरशीच्या तुकड्यानं वार करून त्याचा खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. प्रदीप बाबासाहेब अडागळे, वयवर्ष बावीस, राहणार आभाळवाडी वाघोली असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. चंदननगर पोलिसांनी ऋषी काकडे व त्याची आई सुनीता काकडे, राहणार थिटे वस्ती खराडी यांना अटक केली आहे. एका अल्पवयीन मुलालाही ताब्यात घेतलंय. ही घटना चंदननगरमधील टाटा गार्डन जवळ गुरुवारी रात्री अकरा वाजता घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार काकडे यांचा भाजीचा व्यवसाय आहे. प्रदीप अडागळे आणि ऋषी काकडे यांच्यात बहिणीची छेड काढल्यावरून गेल्या एक वर्षापासून वाद होत होते. त्यातच गाडीनं कट मारल्यावरून गुरुवारी एका अल्पवयीन मुलाबरोबर प्रदीप अडागळे याचा वाद झाला होता. या वादातून चंदननगरमधील टाटा गार्डनजवळ प्रदीप अडागळे याला बोलवलं होतं. त्यावेळी त्यांच्यात झालेल्या वादातून तिघांनी मिळून प्रदीप अडागळे याच्या डोक्यात फरशीच्या तुकड्यानं वार करून त्याला जबर जखमी केले. जखमी अवस्थेत प्रदीप याला ससून रुग्णालयात दाखल करण्यात आलं. दरम्यान चंदननगर पोलिसांनी खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला होता. त्याच्यावर उपचार सुरू असताना शुक्रवारी सकाळी सात वाजता त्याचा मृत्यू झाला. त्यात खुनाचं कलम वाढवण्यात आलंय. पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक सीमा ढाकणे करत आहेत.